श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकाच वेळी 6 ब्लाऊजची कटिंग करून दाखवणार आहे. ते एकाच मापाचे ब्लाऊज आहे आणि त्याची कटिंग मी एकदाच करणार आहे. तर मी ते कशी करते आणि कोणती काळजी घ्यावी कटिंग करते वेळेस ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. कोणताही एक कलर घ्यायचा आहे आणि तो वरती टाकून घ्यायचा आहे, कारण त्याच कलरवरती आपण मापे टाकणार आहोत. तो तुम्हाला आवडत असेल तो कलर तुम्ही टाकू शकता, म्हणजे कटिंग करायला सुद्धा आवड निर्माण होईल. बरोबर असे सर्व ब्लाऊज हे पसरून घ्यायचे आहे एकावरती एक, आणि ज्या साईडला आपण अगोदरचा ब्लाऊज टाकला त्याच बाजूने सर्व ब्लाऊज टाकायचे. शक्यतो ब्लाऊजच्या साईजची उंची ही ज्या बाजूने जास्त असेल त्या बाजूने आपण घडी टाकायची, म्हणजे आपल्याला उंचीला कमी पडणार नाही, सर्व बाजू एकाच लाईनमध्ये निघेल. आपण कटिंग करते वेळेस समोरची आणि मागची साईड एकाच लाईनमध्ये निघून जाते, फक्त बाह्या या वेगळ्या निघतात. प्रथम घडी टाकल्यानंतर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचे. एका वेळी ब्लाऊज कट करतोय म्हटल्यावर कमी जास्त व्हायला नको, त्यासाठी अर्धा इंच शिल्लक ठेवायचे. वाटलंच तर नंतर ते कटिंग करून टाकायचं. आता उंचीचं माप टाकून घ्यायचे, त्यामध्ये प्लस 1 इंच ॲड करायचे तुम्ही शिलाई मार्जिनसाठी, शोल्डर आणि खालच्या बाजूने शिलाई मार्जिनसाठी. आता विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे पट्टी आपण वेगळी लावणार आहोत. शोल्डरची रुंदी टाकून घेतल्यानंतर मोंढ्याची उंची अर्धा इंच वाढून टाकायची शोल्डरच्या. त्यानंतर रुंदीचं माप टाकल्यानंतर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आणि जिथपर्यंत आपला बॉक्स आहे तिथपर्यंत पूर्ण रुंदी मोजून घेऊन त्याचा हाफ काढून ते दोन्ही हाफ दोन्ही ठिकाणी टाकून घ्यायचे आणि गोल आकार द्यायचा आहे. 1.25 इंच किंवा 1 इंचवरती किंवा 1.5 इंचवरती तुमच्या गळ्यानुसार. गळ्याची रुंदी ही 2 इंच टाकायची आणि उंचीचं माप टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्ही शोल्डरचा शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. जितका गळा आहे तितका घ्यायचा नाही, त्यापेक्षा कमी घ्यायचा आहे, म्हणजे शिवून आपला पूर्ण गळा येईल. खालच्या बाजूने अर्धा इंच तिरपा घेऊन गळा कट न करता शोल्डरपासून ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करायची. या ठिकाणी मला गळ्या ह्या वेगवेगळ्या प्रकारचे घ्यायचे आहेत, त्यामुळे मी एकदा कटिंग केले नाही. गळा हा नंतर कटिंग करून घेणार आहे, जसे लागेल तसे स्टिचिंगच्या वेळेस. मागचा भाग हा पूर्ण झाला तर वन टक्स ब्लाऊज आहे, त्यामध्ये तुम्हाला टक्स किती पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता या ठिकाणी फक्त 30 साईजचा ब्लाऊज आहे, त्यानुसार मी टक्स घेणार आहे. फक्त या ठिकाणी हुक आहे पट्टीसाठी आणि टक्ससाठी वाढवून घेणार आहेत. या ठिकाणी 1 इंच वाढवा घेतलेला आहे फक्त मागच्या भागापेक्षा जास्त, म्हणजे आपण टक्ससाठी आपण 1 इंच अगोदरच ठेवलेलं होतं शिल्लकचं आणि त्यामध्ये आपण 1 इंच परत ॲड केलं.
आणि पुढच्या भागाची सरळ सरळ कटिंग करून घ्यायची आहे. फक्त ज्यावेळेस आपण हुकाय पट्टी स्टिच करतो त्यावेळेस तुम्हाला वरच्या साईडला 1 ते 1.5 इंच हुक पट्टीकडं तिरपा आकार घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं. शोल्डरच्या अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून अर्धा इंच कमी गळ्याचं माप टाकून घ्यायचं, म्हणजे शिवून पूर्ण गळा येऊन जातो. समोरच्या साही गळ्याचं माप मी गोल आकारमध्ये घेणार आहे आणि हुकाय पट्टीसाठी अर्धा अर्धा इंच सोडलेलं आहे. उरलेल्या गळ्याच्या फॅब्रिकमध्ये आपल्या पट्ट्या निघून जातात. तर या ठिकाणी बाहीचं माप टाकण्यासाठी अखंड कपडा होता त्याला डबल फोल्ड केलेला आहे. 3.5 इंचाची बाही आहे, त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचे आपल्याला समोरच्या पट्टीसाठी. डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. डबल फोल्ड करून झाल्यानंतर परत आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती मापे टाकून बघायची. समोरच्या पट्टीसाठी 1.5 इंच सोडायचे कंपल्सरी आणि छातीचा चौथा भाग बसेल किंवा तुम्ही मोंढ्याचा मापसुद्धा टाकू शकता, मोंढासुद्धा टाकू शकता, डायरेक्ट मोंढा टाकूनसुद्धा कटिंग करू शकता. आणि बाहीचा आकार देऊन द्यायचा आहे. मागच्या साईडला 1 इंचवरती वाढवा घ्यायचा आहे, दंड घ्यायचा भाग टाकायचा आहे दुसरा हिस्सा, त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची. मी याच पद्धतीने बाही कटिंग करते, अगदी परफेक्ट बसते. जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत परफेक्ट होत नाही. आता आपण डबल फोल्ड केलं होतं तर त्या बाह्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहे मधातून कट करून. आणि बघू शकता इथं व्यवस्थित अशी आपली कटिंग ही झालेली आहे. आता उरे पट्ट्या आणि बाकी सर्व आपण नंतर कटिंग करून घेणार आहोत स्टिचिंगच्या वेळेस. बघून घ्यायचं आहे. आता पूर्ण ब्लाऊज पीसचे वेगवेगळे भाग हे तुम्ही अगोदर काढून घेऊ शकता किंवा नंतर एक एक काढून घेतला तरी चालेल. उरलेल्या फॅब्रिकमध्ये दोन्ही साईडच्या पट्ट्या निघणार आहेत, मागच्या आणि समोरच्या. गळ्याच्या सुद्धा उरे पट्ट्या निघणार आहेत आणि दोरीसाठी सुद्धा यातूनच आपण वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही कितीही ब्लाऊज येऊ द्या, एकाच ब्लाऊजच्या पद्धतीने तुम्ही खूप सारे ब्लाऊजची कटिंग करू शकता. फक्त घडी टाकते वेळेस काळजी घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीत बरोबर कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे मी नेहमी दाखवत असते. कटोरी ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. सर्व ब्लाऊज हे अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगत असते. व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.